तर गाववाल्यानु लोका मटणाची पार्टी करतात, माशाची पार्टी करतात आणि कसली पार्टी करतात. आम्ही आज पार्टी करतलो फणसाच्या भाजयेची. दोन धपक्यात फणस फोडलेलो असा आणला दादा आणि आता त्याचे तुकडे तुकडे करतलो. हा. पिकलो मरतो आता गोडूस जातली भाजी.
बस
अय्या, बघ बाहेर गोडूस झालो काय, पिवळं दिसता तो.
बघूया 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 गोड झालो.
नुसतो गोडूच आता. हा, नुसतो गोडूच.
भाजी बरो हा.
गोड झालो तर कॅन्सल.
राव गोड झालो
गोडूच झालो.
काय म्हणजे नाकात
त्या नाही राव, बघतोय राव. गोड झालो ल्या करूया नको. हा बघूया.
हम्म.
नुसतो गोडूच आता.
राव आधी बघतोय, खान बघतोय.
एका बघतो.
ते काय बघतले, तुका काय कळता? बघलं असं सांगता तू, तुका काय कळणार नाही.
नाही हो तितको वा.
आता ह्यो फणस कॅन्सल झालेला, गोड झाल्यामुळे भाजी करता कॅन्सल झाला. वहिनी दुसरो फणस हाडूक तडे गेलेली असा आणि ह्याका खावचो इलो ह्यो गोड फणस.
बर.
गो फुकटचो खाऊ होय.
ते वाय
अरे बाबा, तुझा देव भला करो.
सगळं भला करतो सगळ्यांचा.
आणि काय आणि काय वया माझी राहीन मोठी पद्दारी ना. फेस पॅक लावून फेस फेस लपयता चांदवड्याचा फेस पॅक लावून.
गो मेल्या खाली येतो ना. माझं चुकू बाय बघा.
गो तुका काय बघून का मागणी येवची रे तोंड बघून तुझा काढतो तर बघ तरी बघला तुका काय मोठा लपयता तोंड.
बाय बघला तुका सर सगळ्यांनी. आता नाही दाखवत आता. मेकअप करून नाही.
बुडकुलो रंगोंक नाही, बुडकुलो माहित नाही, मातयेचो असता तो.
अगो रागो ताई खाऊन दिलो म्हाका.
<laughs>
काय गो तुझी मम्मी?
तोंड दिखाओ और करे खाओ.
लाडू बरो आवड.
सांगतो ना आता मगीर होतलो होतं खावचा.
लाडू कोण खाता? आम्ही खाल्लो मी आणि मम्मी जरा.
काय मला कोणाच फोडलो तो काढ लाडू कित्या.
बरो तो बघ.
काढ गो तोंडावायला कितक्या तोंड लपयत.
रागो मगीर दाखय.
बाहुबली येता असा आमचो गावठी बाहुबली, मडुळ्यातलं बाहुबली. दोन दोन फणस घेऊन येता. गोडूस झाल्यामुळे दोन फणस चोरून हाडले कोणचे तरी. कोणचे धोकायलं
आमदार काकाचे, आमदार काकांचे, आमदार काकांनी सांगले होय तितके घेऊन जाय.
वा
हं?
तुका कोण नाही म्हणत नाही तर मग इमान बघतात काय काय करतात.
मग
काय बाहेरसून गेलो.
या पाठी वाजता.
चुका निलं वन वे रस्त्याचं काम चालू आणि तडसून गेला. वन वे चालू असतो रे देवा तरी.
गो स्लो
तो येतो मग पडा.
पुरे गो बाई इतको
गिरायका नाही इली म्हणजे झाली.
गिरायक आता मी सांगणार नाही.
घे ते.
हो अमिषा फोनच फोलूक बाय.
हो.
हो मी पण नाही बसले बहीण का माका काय
हत्यारा तयार करता, हत्यारा तयार करता.
आदळ्या माझ्या धारत नाही सारखी.
धार ना ना आवसाय ना आणि बापूसाय ना.
आवसय नाही आणि बापूसय नाही ते आदळ्याचा.
धार काढून घेऊ मगे बरी.
आता सांगा होई मगो तुझ्या दादा.
आताशी आताशी गरे कापू आहे काय काय कापू आहे त्याच्यावर.
हो आमाडे कापू होय गरे कापू होय दार होईत तर
मगे धार नको. आम्हाला खाऊन खाऊन तर धार गेली पंचाच्या.
गेली आणि फणसाची भाजी म्हणता.
कैलासाक
हो
अन्ल्याक बसव होतं ना सोलूक.
हो त्यांनी सोलले आणो जाणून आणो रांधतो तो त्याने आधी घातले उजवड घ्या तर दाणे घालून हाणे घातले परतले
तसा ना दाणे घालून हाणे परतल्यान परतल्यान. हा हा असा ता इमाना बघू कुळावली होत.
गेली त्यात बट्टी नेली मगो.
गेला गेला आता गो गेला.
खालसून घालून कसं येतं?
हो सांगा तू काका.
ती मा आमे शोधतात गो खडे आमे घरे लागले ते शोधतात ती.
बसा काय
अगो माझ्या कपालावर येऊन बस ये जागा काय बरी असा खंय तरी बस मगो.
अगं जागा असा इतकी कडे बसा खडे बसा वाचतय बेगीन सोला चला.
चला आता बेगीन सोड
भाजी खाऊक बरी पण सोलूचो उद्योग नको.
सोनू होई पाहिली जरा माणसं असल्याशिवाय भाजी नाही ते
चार जण माणसा होई चार पाच जण.
गो गाणं गाणं करून नको दीत
अति मगो गेले बाईच्या पुढ्यात
व्हिडिओ काढताचा माणूस होता.
ये बघ तो घे बाय तो घे
नाव काय घेतो का तुम्ही?
असा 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 म्हणा असं राहून
आम्ही घेतो टाकूचे.
तसा जात तसा जात.
सदा आता होय तुझो
असा का?
काय होई फणसाच्या भाजी?
किलो
ये भान नाही
मोहरी
हो दे खय म्हणता.
नाहीतर मी आ
जिरा कोणी घातलेला आजा?
आणि आम्ही बाई जिरा केव्हा घालू आजच ऐकला.
चिरून काढ म्हणून सांगते तरी
आज वरती घे.
शिया
हातीच
हे कसं काय
चालला.
काढता.
करता नालायक कसला जातीचा खूप हुशार झाला या.
गो घेशीच या माका सगळी जण विचारतील.
सांग मग जातो.
बघ तर. अ, जिगूबाई.
नालायक जात मी.
तर करता मग कसरा कुत्रा कसा ह
अगं चीर म्हणून सांगते. मोबाईल घ्या गं त्याच्या पुढचं. वेचून काढलं.
ते कधी घे या करू
तर आपण नाही का तो फोडून हाड जा आता पुरे झाले इतक्या.
करता त्याचा कळता काय का
चल करतल्याचा करता याचा जायटा बघी काय करून देणार नाही.
गो मोबाईल होय
आपणा करवाना दुसरा करता तर भगवाना.
हो दुसऱ्याचा त्या भगवान तसले करू
काय नको काय मारतो यांका डायलॉग येणंच नाही.
नको येऊन आमका आमका येतं ते
नाही जुळे राहता करता त्याका कर काय
करू देणार
करून दिला नाही आयका भगवाना असं काहीतरी आता जाऊ दे
आणि करतल्याक बघ बघ ना.
आता काहीतरी हवा तोंड मारता.
चार हजार पावटी आता म्हणत काय म्हणता ना आता.
हो तो फोड जा चल तो फोड बघ्या कसं फोडतोय तो बघ्या तुझं जा
जाऊ दे चल. जा बघूया कसं बोलतो बघूया चल.
आता नाही ना
बघ्या कितक्या तुका आवश्या ना आता जे येते खडे जात
पाऊस आहे ना आता चल.
तू बोलले तोंड बंद कर.
येता बघ ना
बायचो गोवाचो पॅक मग तरी काय
तुमच्या बाईचा प्याज भाज हाड जा मग मारतोय मग
पॅक मार सांगतात काय मग पॅक मार काढून दितली पॅक मारू.
पॅक कसला तर माहिती तरी का?
बघ दीदीक सगळं माहिती असतं पॅक बी काय तर.
असा गो धर धर धर
फेस पॅक माहित आहे का आता बाकीचे पॅक नाही माहिती.
पुरे गो भाजी इतकी
काय ही कोणच्या नाकाक लायतलं हीच मारतली चप्प चप्प खातली दिसतली आणि शिवणा बरी खातली.
हा ती खाती ह्या का मगो रेड्याक खाती रेड्याक खाऊन पाड्याक हात घालतो.
रेड्याक खा रेड्याक खावन पाड्याक हात घालती.
आता दुसरं होय तर पडा फोड जागो तर शेजू मगे
यो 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 कसो यो कसो
मी ना दिदे
त्याका तो मोठो असता काय हो, काय
बघ फडफड सडसडीत आता माहिती
नेट काढशील.
खाल्लेला बाय कसर त्याच्या जाता जाणार पण नाही.
हे गप घे माका
उगा बघ.
संडासात जाता खाल्लेला
उगो नाही गो जमना माका.
खाऊक जमता
हो.
हात बाजूक कर मगो, हातीर मारशी
माका जमना जमना नाही तर.
गो बाय हळू.
आवशीक ठेवचो नाही बापू.
हो मगे
हा बघ.
बाबू बाबू
हा, मार मारते भाऊ मार. हा थोडेशी आपण नाही सुटा चोपा
पाय सुटतात आणि माझ्यावर येऊन बसतात.
हात काढ गो,
उगो उगो होत असतात आई. हो माझी मी खापा घालते, मला काय सांगा नको.
मार धरून मोठ्यान मार मगो त्याच घातल्या त्याच्यावरच मार धरून.
खापा कसली खापा? इसवणाची. सांगा नको मोठ्या ह्याच्या ह्याच्या
हा मारलंय त्याच्यावरच मार मोठ्यान मार.
इस्मानाचे खापा घालतात. हात बाजूक कर.
हा बघ ऐकलं.
त्यांनी घातली ना कापा.
तिने भजी केल्या ना तिची.
माका यायला यायलाच नाही तर
हा आता कसं येलो दिग लायतंय दिग लायतंय
शे
काय
खालच्या अंगात.
दीदी काढ काढ, माका यायला नाही चल काढ.
काय गो तुम्ही हा उपयोग नाही तुझो.
म्हणलं का टाकत नको.
उठ घे.
घे. भागेला पोट भागेला.
मागेल्या पोट भरलेलं
अगो अगो काय करतोय
उरा बाजूक रा.
बघा बाहुबली बघा आमचे.
ओके बाय
आ बघ बघ वंश बघ बघ खा गो तिचो आई.
काढता ह्या का
त्याच्यावर मारशीत आणि काय म्हणा का. खा वाईट तिचो खा वाईट खा.
पुढे मग
गाई घालून येतात बहीण जवऱ्या बी.
हे गोवा याकडे घे.
याला मित्र आहे का तुझं? येव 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 सोनू येव येव येव.
आणखी आहे गोवा गोवा.
कुत्रा इला बघ.
वळाशी नाही मग मान बिन त्याची त्याच्या
म्हणून माका कोणा बहु व्हिडिओत घोसाट घातलंय ती.
शॉर्ट ही बघ अशी घातलेली शॉर्ट.
मस्त फकी करू.
गोटियांच्या नाकार मुटको मारूचो लागता आणि गोटियाची पक्की करूची लागता.
हे बघ आमच्याकडे.
गोटिये घातली काय भाजी बरी येता ना गे.
हो गोटी येत होय मग भाजी तरच भाजी बरी लागता.
काय काय लावून सुको होय ते. काय जाता काय जाता गोटिये खायला का काय काय काही नाही आता काहीतरी म्हटलंय.
गोटिये घातले तरच गोटिये घातले तरच भाजी जाता, नाही तर बरी भाजी जाईना ना.
रुसले चढू आहे सकाळी.
हो
गो
काय
काढ बघू माका काय ना काढू बघूया.
थोडे खाय गो पोटात दुखात
तुका होयो हा तू थोडे काय आमका सांगतो.
पोटात काय जाय आणि पोटात कुटकुट लावून सांगशी आज ज तर मग हे बघ
गो माझ्या कपाळात घालशील.
गाई घालतलाय.
कपारावर गुळो घालून खाताना खाताले आणि मग गाताले
चला चला बेगिना चला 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 बेगिना भाजी भाजी करू चला.
खाऊन दिवो दोन आमका माझ्या.
सांज जातली.
ओ खाते का हक्षीत नाही खाय तर होणार सोडते मुगी ताई खाता खाता खाता.
ह्याच्यावर मार ह्याच्यावर मार बघू.
एक तर पाणी येणार नाही मोडून कंटाळ.
एक तर पाणी येणार नाही हो
दहा दिवसांनी पाणी येईल लाले
काय काय एक तांबयो आणि घाले.
मांडी.
नाही जे त्यांचे नूरचे माय आणि आज नाही ती काय खायना सोमवार मंगळवार.
अगं बहिणी खाऊ द्यायच्या.
शी
भाजी चिरून झालेली असा सोलून आता फोडणी. फणसाची भाजी एप्रिल सुरू झालो का मे जायचं दहा पावटी तरी खाऊ होई. नुसती नाही गे पेज नको आणि काय नको, नुसती खोल्यावर घेऊन घाले.
खायचं पेज आणि फणसाची भाजी मगो आणि काय गरमीची आणि ते बरी आणि निसती लोक खातात ती.
तेच गरमीची ती पेज आणि फणसाची भाजी बरी. हो नुसती नाश्त्याक सुद्धा सकाळी चाय आणि भाजी चपकोबर पुरे पोट फुल.
सकाळी च्या आणि भाजी चपकोबर घेतली पेलो भरच्या पेलो भरच्या
असतात ना ना
इतक्यान कॅनाकडे बरे उकडांक होई
गो बाहेर.
भाजी बरी कॅना होई, बाकी काय नको.
मगो.
कॅना होई म्हणजे अशी काय ती हा फेटू होई नाही काय बरी तर ती बरी. आता कच्चे ते कचकचीत राहतले जरे हा सुद्धा आता जावचा नाही आता बघ. आली इरडभर सोलून भाजी एकदा टोपात पडली.
हो नाही म्हणा कर ना बॅक कॅमेरा मस्त.
याला भाजी बघून ना डेकर काटता.
जी स्पेशल थाळी चाल घालता चिंग्या.
गो मारतले मी गाऊन वरती असोय माका धरू.
हे असं चांदवड्याचे खोले त्याच्यावर भाजी खाऊक मजा येते नाही गोशातल्या.
हम्म होय गो.
हा मोबाईल असून भारी आहे पण काय बरा काय सांगलंय मी
होय गो बरा बरा मोबाईल. काय तर कसलं आहे का काय पाना म्हणतात?
कसली पाना म्हणतो खागो वायच. हा गावात रवतोय, गावात जन्म झालो, गावात लहानाचा मोठा झाला, ही कसली पाना खायची तुका वायट लाज शरम असा वाईट तरी
अमिषा कसली गो?
ती त्याच्या पुढलो खा. काय गोहायता गावात राहतात तुम्ही.
काय कानिवड्याची काय त्याची
कानिवडो हो आता कानिवडो का त्या का चानिवड्या.
हा चानिवडच.
हा आमची आजची अन्नदाता इलेली असा.
आजी बघ आमची आजी बारी.
अन्नदाता सुखी भव तुझ्या धर्माला आमका फणसाची भाजी खाऊ गावली या वर्षाची.
अन्न किती आणली छापत नाही आता.
होय तर भर मगो त्यांनी माय धाडली तितकी ती बाय पुड्यांची खा आणि गोग्गी मात्र खा आवाज
गो आधी खा पुढ्यातली खा, पचा पचा कर
किती
येता कामा नाही.
नको,
हो तो आता बनले कसा खातले मी या?
हो तोंडावर नको काढू
तोंडात मारतले, तोंडातून आवाज उलो झाले. हा आमची
आणखी कोणती.
ढेकळा येतील माझ्या आणि
फणसाच्या भाजीची पार्टी तोंडाला पण सुरू असा.
मग तोंडला बघून नाही.
मस्त भाजी झालेली आहे
सारखं तुला बाहेर.
कांदो टोमॅटो जास्त होतो त्याच्यात, म्हणून त्याची ग्रेव्ही बरी झाली. भात मात्र खूप झाला.
मिरसांग लागली ग. काय हो?
फणसाची भाजी पोटात गेली. बरं वाटतं ना खाल्ल्यावर जेव कसा वाटला? कधी परत करूया आता कसली पार्टी करूया?
आता बिर्याणीची.
अच्छा बिर्याणी बिर्याणी खातलं फणसाची भाजी न्हंयतले कुर्ले मासे
बिर्याणी का? जे खाय नाही ना इथले कुठले. मासे खाते
रायता अशी पार्टी करू होई. बाबा जेवाक बरा आता
काय घेऊन खाता मी पण कायम नाही का खाल्ला तरी.
तर बरं वाटला मग. हा असं मला सांगते फणसाची भाजी खा, अळमी खा,
मी मी खाय नाही ना.
तसं वरपल्यान पायलेची फणसाची भाजी जीव कधो आणि खातय कितक्या गोवा का फणसाची भाजी वाटलं नको नको जाऊया वाईनसाठी
मला इतकं घेतले मी रावतो.
ब्लर झालं.
नको नको होणार होते मग.
वाईन चाटले.
बरी झाली भाजी, बरी झाली भाजी.
बरी झाली, मीठ जास्त आला. नाही.
खाल्लंय मा भरपूर.
नाही नाही, सकाळी झालं ना.
आता दोन दिवस या नाही, दोन दिवस परवा नाही काय काय ते
हा. होय, फाल्यां बाहेर पडटला.
चाललंय गो. विचारलेला सांगू, फुलला फुलला अंगा नको गो.
तुका चिंकू पाहिजे, पॅम्पर लावूया. गो वाढला तर व्हिडिओची त्याच्या.
नाही नाही.
खाताना नको त्या बोलला बोलायचं नाही शिस्त हा तुमका. हा नको झाला काहीतरी खाले.
मग ती काय म्हणलं पचला
विषय काय, विषय काय, विषय काय?
हा हा मला तिया बोलले बघ पचलं.
फणसाची भाजी, फणसाची भाजी कशी झाली ह्या सांग.
बरी आली, बरी आली.
एक बोला बोलतात बोल.
बरी फक्त मावशी thank you म्हण.
हम्म, मस्त. Thank you तिका कळता का thank you.
कळणार नाही तुझ्या सगळ्यात.
Welcome म्हण मम्मी, welcome.
तिका सांग मग, सांग तिका काय
Welcome welcome.
Welcome.
सांग तिका कशी भाजी झाली ती तुझ्या सांग.
बरी झाली की बरी, मीठ जास्त आलं बाई.
बघ
खाताना खाल्लं बसतलंय काय.
चल मधून घेतले तर बरोबर आहे, शिरा मार त्याच्यावर.
ना ए त्या पोरांचा घाल.
चला आता काय सांगशील लोकांका सांग, भाजी करा खाया औषध.
झाला चल, काय नाही.
ओके चला,
Bye bye
Bye bye.
bye bye.
Like करा, सबस्क्राईब करा.
bye bye.
काय करा, काय करा,
सबस्क्राईब.
लाईक करा आणि काय पुढला माहिती काय सांगा मग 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 मी आपलं लाईन करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लाईन करा, शेअर.
नालायक.